आमच्या आदिवासी विभागामध्ये एकूण 30 प्रकल्प कार्यालय आहे, 4 ATC कार्यालय आहे. आपल्या रक्षाबंधनाच्या दिवशी 9 ऑगस्टला संपूर्ण प्रकल्प कार्यालयामध्ये, ATC कार्यालयामध्ये बहिणीसाठी एक रक्षाबंधनाच्या निमित्तानं भेट दिल्या पाहिजे, शुभेच्छा दिल्या पाहिजे, हा संकल्प ठेवून आदिवासी विभागाच्या माध्यमातून अतिशय चांगला उपक्रम राबवला होता.
अनुसूचित जमातीच्या प्रत्येक गावामध्ये, पाड्यामध्ये, पोडमध्ये, वस्तीमध्ये तसेच शेवटच्या टप्प्यापर्यंत सेवा आदिवासी बांधवांना कशी पोहोचवण्यामध्ये या ठिकाणी प्रक्रिया गतिमान करता येईल, आदिवासी बांधवांचा विकास, त्यांच्यासाठी ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेचं बळकटीकरण कसं करता येईल, त्यांना संपूर्णरित्या सशक्त करणे या अभियानाचा खऱ्या अर्थानं उद्देश आहे.
आदिवासी समाजाला घरे, सर्व प्रकार, सर्व गावां पाड्यांपर्यंत रस्ते, नळाने पाणी पुरवठा, प्रत्येक घराला वीज, वैद्यकीय सेवेसाठी मोबाईल युनिट, अंगणवाडी केंद्र, वसतिगृह, मोबाईल नेटवर्क आणि सर्वांना रोजगार अशा प्रकारचे वेगवेगळे कामं हे या माध्यमातून <clears throat> करण्यात येणार आहेत.